आणि नवीन वर्षाच्या पहिल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज एक पहिलाच दिवस आहे नवीन वर्षाचा आणि आज आपण पद ग्रहण केला रिमाजीनी आणि ते पद ग्रहण करण्यासाठी आपले लाडके खासदार हेमंतजी सावरा साहेब असतील, त्याच्यानंतर आपले ज्येष्ठ नेते बागजी सर, त्याच्यानंतर आपल्या विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोईर साहेब असतील, आपल्या भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरेजी, संदीप पवारजी, सरचिटणीस सुशील औसरकरजी आणि इथे उपस्थित आपल्या वाडाचे CO पस्ते साहेब. आज आपण हे पद ग्रहण करताना रिमाजीची जबाबदारी वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये महत्वाचा रोल आपल्या COचा राहणार आहे, खासदार साहेब, कारण त्यांनी जेव्हा सल्ला दिली व्यवस्थित तर गाव वाडाचा विकास लवकर होईल. तर साहेब, माझी विनंती तुम्हालाच राहणार आहे, कारण तुमचा महत्वाचा रोल राहणार आहे आणि रिमाजीच्या खांद्यावर दोन जबाबदारी आहे, एक तर वाडाचा विकास आणि त्यांनी मनात पक्ष ठेवून पक्ष कसं वाढेल ही पण जबाबदारी त्यांच्या आजपासून राहणार आहे. कारण जे स्वप्न सर्व कार्यकर्त्यांनी इकडे बघितलं का, ग्रामपंचायत असताना आपला सरपंच बसला पाहिजे होता, नगरपंचायत आली तर नगराध्यक्ष बसला पाहिजे होता. देवाच्या कृपाने जे मागे घडलं नाही ते आता घडून आलेलं आहे. माझी विनंती सर्वांनाच राहणार, सर्व नगरसेवकांना, जे आपल्या विरोधक पण असतील रिमाजी, त्यांच्याही चार काम जास्त करा. ते पण त्यांनाही वाटलं पाहिजे का विकासाच्या मध्ये आम्हाला कुठे कोणी अडवलं नाही. इलेक्शन झालं, आपण सेपरेट लढलो, पण शांताराम मोरे साहेब इकडे आले, त्यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो की आपण सेपरेट लढून सुद्धा ते आले. तर हे कसं आहे, आपण युतीमध्ये आहोत, युतीमध्ये अगोदर आपण सेपरेट लढलो, पण सरकार असं चालली पाहिजे आणि आपला पक्ष आणि महायुती म्हणून ताकदीने आपण काम करायचं आहे. त्याच्या पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक लागणार आहे. तर माझी विनंती सर्वांना हेच राहणार की रिमाजीला सपोर्ट करा. सर, तुम्ही जवळ राहतात म्हणून तुम्ही मार्गदर्शन देत राहा. संदीप पवार साहेब आहेत आणि जास्तीत जास्त निधी कशी येईल तर रिमाजी, तुमच्याकडे दोन आमदार, खासदार एवढे आहेत, पण पालकमंत्री आपल्याकडे आहेत, तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. फक्त CO साहेबला पकडून ठेवा, कारण हे मेन आहेत, कारण माझा अनुभव आहे. यांनी दिशा दाखवली व्यवस्थित तर विकास होईल आणि उलट दाखवलं तर काय होणार नाही. तर 6 महिन्याचे काम 2 वर्षामध्ये जाते. तर हे त्यांनाही विनंती आहे COना का आमच्या नगराध्यक्षाला तुम्ही साथ द्या, त्यांनी नवीन आहेत, त्यांना मार्गदर्शन करा आणि त्या वाडाचा विकास जास्तीत जास्त कसं होईल त्याच्यामध्ये तुमचा रोल महत्वाचा आहे. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.